कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पिवळा पितांबर अंगी शेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. पिवळा पितांबर अंगी शेला विटेवरी उभा, कटेवरी ठेवून हात विठू सावळा. कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. युगे 28 विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावूनी येई तो राजा. युगे 28 विटेवरी उभा, भक्तांच्या संकटी धावूनी येई तो राजा. कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभतसे तुळशीच्या माळा. कपाळी शोभे अबीर बुक्का चंदनाचा टिळा, गळ्यामध्ये शोभतसे तुळशीच्या माळा. कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. पंढरीचा महिमा गाजे गाजे घरोघरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल रामकृष्ण हरी. कान्हावाणी रंग माझ्या विठूचा, पंढरीचा राजा शोभे रुक्मिणीचा.